खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण, आलं वराडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण, रायाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे समकालीन संत श्री नारायणजी अप्पा महाराज यांचा पालखी_सोहळा श्री क्षेत्र ढाळेगाव येथे नुकताच संपन्न झाला. ढाळेगावची ओळख धाकटं पंढरपूर म्हणून लातूर जिल्ह्यासह मराठवाड्यात आहे. प्रतिवर्षाप्रमाणे आषाढी एकादशी ते गुरुपौर्णिमा चालणारा हा सोहळा भाविकांसाठी पर्वणीच म्हणावं लागेल.
गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मळी, आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मळी. आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम सांभाळ, घालावा गोंधळ.
या सोहळ्यात वारकरी, टाळकरी आपलं देहभान विसरून या दिंडी सोहळ्यात टाळ मृदंगाच्या गजरात रमून जातात. या सोहळ्यासाठी गावातील लेकीबाळी, बाहेरगावी असणारे चाकरमाने आवर्जून उपस्थित राहतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री संत नारायणजी अप्पा महाराज यांची पालखी मिरवणूक वाजत गाजत टाळ मृदंगाच्या गजरात दुपारी साधारणतः एक वाजता मंदिराबाहेर पडते. समोर वाजंत्री व पाठीमागे भगव्या पताका घेऊन पांडुरंगाचे नामस्मरण करीत गावाला प्रदक्षिणा घालत व पारंपरिक खेळ फुगडी, शिवणापाणी खेळ खेळत पुढे चालत जाते. गावातील वयोवृद्ध टाळकरी ते अगदी अलीकडील लहान लहान मुलांमध्ये अध्यात्माची गोडी या गावातील वारकरी संप्रदायाची परंपरा जपताना दिसून येत आहे. श्री संत नारायणजी अप्पा महाराज यांनी आयुष्यभर पंढरपूरची वारी केली, मात्र शेवटी वार्धक्यामुळे त्यांना ते शक्य होत नसल्याने पंढरपूरच्या विठ्ठलाने त्यांना वचन दिले की मी स्वतः आषाढ पौर्णिमेला तुझ्या भेटीला मेघ स्वरूपात येईल, अशी आख्यायिका प्रचलित आहे. या संस्थानचे नववे वंशज हरिभक्तपरायण डॉक्टर पांडुरंग कदम महाराज सांगतात की पालखी निघाल्यापासून मंदिरात जाईपर्यंत एक वेळ पावसाच्या सरी येत असतात. अनेकदा दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली असता गावकऱ्यांना विश्वास असायचा की पालखी सोहळ्यात पाऊस पडतोच आणि मग पेरणी सुद्धा व्हायची, असे अनेकदा प्रसंग घडल्याचे यांनी सांगितले.
या पालखी सोहळ्यात एकता व अखंडता दिसून येते, कारण पालखी सोहळ्यात अनेक जाती धर्मांच्या भाविकांना सेवेचा मान आजही कायम आहे. हिंदू बरोबरच मुस्लिम कुटुंबियांना ही या पालखीच्या सेवेचा मान आजही बघायला मिळतो. या पालखी सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने प्रतिवर्षी उपस्थित राहतात व प्रति पंढरपूर असल्याचं आत्मिक समाधान प्राप्त करून घेतात.
हळद लागले बाण तुला. हळद लागले, हळद लागले बाण तुला. पाटे पत्रे पांडवाला. वारंवार माझी.